नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकी व ऋषिकेश हे स्पर्धेमध्ये अजून काही आलेले नसतात. तेव्हा आता अँकरची जे काही अंशुमनजी असतात ते बोलतात की नंबर सहा जी काय आहे जानकी रणदिवे, ऋषिकेश रणदिवे हे अजून इथे आलेले नाही. ते ते जरी आले तरी पण आपण त्यांना आता हे स्पर्धेमधून बाद करणार आहोत, कारण ते वेळेमध्ये ह्या स्पर्धेसाठी इथे हजर राहिलेले नाही ते, असे पण आता हे अंशुमनजी सर्वांसमोर सांगतात. त्यावेळेस इकडे आता ही ऐश्वर्या व सारंग तर खूपच खुश होतात. दुसरीकडे सौमित्र व अवंतिका यांना खूप टेन्शन येतं. इकडे आता ही जी काही आपली ऐश्वर्या असते, ऐश्वर्या बोलते की आमची जोडी आहे दोन नंबरची जोडी, असं म्हणत आता ऐश्वर्या ही खूप उठून टाळ्या वाजवत असते आणि सर्वांना टाळ्या वाजवण्यासाठी सांगते. त्यानंतर आता इकडे समोरच्या खुर्चीवरती सारंग आणि ऐश्वर्या येऊन बसतात. त्यावेळेस इकडे अँकरजी बोलतात की चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, असं म्हणत आता ह्या स्पर्धेसाठी सर्व काही सुरुवात होणार असते. तर अँकरजी ह्या ऐश्वर्या आणि सारंगला काही प्रश्न विचारणार असतात, त्याची उत्तरे आता दोघांनी अगदी बरोबर द्यायची असतात. त्यावेळेस आता दोघे अगदी एकमेकांकडे बघतात. तर आता इकडे अँकरजी हे पहिला प्रश्न ह्या आपल्या ऐश्वर्या आणि सारंगला विचारतात की सांगा. सारंग हा या अँकरजीकडे बघतो, तेवढ्यात आता आपला ऋषिकेश तिथे येतो आणि खूप मोठ्याने थांबा असं ओरडतो. तेवढ्यामध्ये आता सर्वजण ऋषिकेशच्या आवाजाकडे बघतात. तर ऋषिकेश धावत पळत आता इकडे अँकरजीच्या तिथे समोर येतो, जानकी पण येते. आता इकडे अँकर लगेच ह्या ऋषिकेशकडे बघतात. तर आता ऋषिकेश बोलतो की ही फेरी तुम्ही चालू करू शकत नाहीये. तर आता इकडे ऐश्वर्या खूप रागाने आपल्या ऋषिकेशकडे बघते. तर सौमित्र व अवंतिका यांना आनंद होतो. हे जे काही जज साहेब असतात ते उठून उभे राहतात. अँकरजी बोलतात की अहो आम्ही तुमचीच किती वेळ वाट बघत होतो, तुम्ही कुठे होता तितका वेळ. तर इकडे ऋषिकेश बोलतो की आम्हाला फसवण्याचा आणि ह्या स्पर्धेपासून लांब ठेवण्याचा कोणीतरी प्रयत्न केला हो, असं आता ऋषिकेश सर्वांना सांगतो. त्यानंतर आता इकडे सर्वजण या ऋषिकेशकडे बघतात. सचिन भाऊ आणि शेत शेतकरीसुद्धा एकमेकांशी हळूहळू बोलत असतात. तर आता समोरचे जे साहेब असतात की ते बोलतात की असं कोण करेल हो, तुम्हाला स्पर्धेपासून दूर कोण ठेवेल. जानकी बोलते की आम्ही खोटं बोलत नाहीये, आम्ही ह्या स्पर्धेला उशिरा यावं हा कोणाचा तरी डाव होता आणि तो डाव कुणीतरी साधण्याचा प्रयत्न केला, असं पण इकडे ही जानकी सर्वांना सांगते. त्यावेळेस इकडे जज साहेब बोलतात की नक्की काय प्रॉब्लेम आहे तो आम्हाला सांगा. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश लगेच बोलतो की शशिकांत नावाचा एक माणूस आमच्या घरी आला होता आणि स्पर्धा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यामुळे तो म्हणाला की आम्ही तुम्हाला घ्यायला आलो. आजची जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी खेळण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही आमच्याबरोबर चला असं तो व्यक्ती आम्हाला बोलला. नंतर आता जो काही प्रकार घडलेला असतो तो सर्व प्रकार ऋषिकेश सर्वांसमोर सांगतो.
त्यानंतर आता त्यांच्या आय डीवर काहीच लोगो नसल्याचं जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही तेथून कशा प्रकारे पळ काढला हे सर्व आता जानकी व ऋषिकेश सर्व काही सांगत असतात. जानकी बोलते की हे नक्कीच कुणीतरी मुद्दामून केलं आहे सर्व. तर जज साहेब आणि मॅडम ज्या असतात त्या तर तोंडालाच हात लावतात. तर आता इकडे जज साहेब बोलतात की आता काय करायचं, आता तर खेळ सुरू झालेला आहे, ही दोघं पण उशिरा आलेली आहे. तर आता इकडे जज साहेब या नाईकला बोलतात की तुम्ही थोडा वेळ थांबा, आपण ती जागा जाऊन बघूयात आणि मगच काय तो निर्णय घेऊयात, असं पण आता जज साहेब बोलतात. तेवढ्यामध्ये आता जज साहेब बोलतात की चला ऋषिकेश रणदिवे, तुम्ही आम्हाला ती जागा दाखवता का? तर जानकी व हा ऋषिकेश असतो तो बोलतो की चला आम्ही लगेच दाखवतो. आता इकडे हे जज साहेब, नाईक आणि जानकी ऋषिकेश हे सर्वजण ती जागा बघण्यासाठी तेथून जातात. आता अँकरजी जे असतात ते अँकर अंशुमनजी सर्वांना सांगतात की आता जज साहेब पुन्हा रिटर्न येईपर्यंत ही स्पर्धा आपल्याला थांबून घ्यावी लागणार आहे, असं पण आता अँकरजी सर्वांना सांगतात. सर्वजण आपापल्या जागेवरती जाऊन बसा. तर आता इकडे सारंग हळूच या ऐश्वर्याला बोलतो की आता काय करायचं, यामध्ये तर आपण अडकणार नाही ना, असं हा घाबरलेला सारंग हळूच ऐश्वर्याला बोलतो. तर जानकी ऋषिकेश धावत पळत येतात, ती जागा दाखवतात, परंतु तिथे तर काहीच नसतं. आता तर जानकी ऋषिकेश यांना खूप टेन्शन येतं. तर नाईक बोलतात की अहो तुम्ही तर काय बोलले की इथे स्पर्धेची सर्व काही सेटिंग झालेली आहे, इथे सेटअप उभा आहे, इथे तर काहीच नाही, तुम्ही का खोटं बोलता आमच्याशी? तर जानकी बोलते की अहो गेमचा सेटअपच होता, आपला जसा सेटअप आहे अगदी हुबेहूब तसा सेटअप होता इथे, असं जानकी या नाईकला सांग. ऋषिकेश बोलतो की अहो प्लीज तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही खोटं नाही बोलणार, असं पण इकडे ऋषिकेश आता सर्वांना खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे ऋषी बोलतो की अहो ते इथे यायच्या अगोदर बहुतेक पळून गेले असतील, असं पण आता ऋषी सर्वांना सांगतो. ऐश्वर्या ही सर्वांना सांगते की अहो असं बारीक बारीक काय बोलता तुम्ही, जे काही खटकतं ना तुम्हाला मोठमोठ्याने बोला ना, कशाला बारीक बारीक कुजबूज करताय, तुम्हाला जे काही घडलं ते पटलं काय तुम्हाला, असंही ऐश्वर्या सर्वांना विचारत असते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आणि सारंग पुन्हा तिथे येतात आणि आता ही जी काही नाईक सर असतात ती बोलतात की आपल्याला ह्या खेळामध्ये यांना घ्यावं लागेल आहे. तर आता इकडे ही जानकी व ऋषिकेश यांना बरं वाटतं, परंतु ऐश्वर्या लगेच बोलते की नाही नाही, तुम्ही स्पर्धेच्या वेळी आम्हाला नियम सांगितला होता की जे ह्या स्पर्धेमध्ये लेट येईल त्यांना पुन्हा स्पर्धेमध्ये आम्ही घेणार नाही, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता सर्वांसमोर सांगते. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या पुन्हा आता ह्या सारंगला बोलतात की अहो जोडी नंबर एक, जोडी नंबर दोन, काहीतरी बोला ना तुम्ही, अजिबात घाबरायची गरज नाही आहे, आपण नियमामध्ये आलेलो आहे.
हे नियमामध्ये आलेले नाही, ते अजिबात घाबरायचं नाही कोणाला, असं पण ही ऐश्वर्या आता सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा जज साहेबांना सांगतात की अहो त्यांचं रेकॉर्ड अगदी क्लिअर आहे खेळामध्ये, तुम्ही प्लीज त्यांना खेळू द्या. आता इकडे ही ऐश्वर्या लगेच भडकते. आता पुन्हा स्वामी व अवंतिका ह्या ऐश्वर्यावर खूप भडकतात आणि बोलतात की असं नाही हो, त्यांना खेळूनच दिलं पाहिजे. त्यावेळेस आता समोरच्या ज्या मॅडम असतात त्या बोलतात की नाही, त्यांच्याबरोबर जे काही झालं ते अगदी दुर्दैवी झालं, ह्या स्पर्धेमधून आम्ही जानकी व ऋषिकेश यांना बाद करत आहोत. असं जेव्हा हे मॅडम सर्वांसमोर निर्णय देतात तेव्हा तर सर्व शेतकरी एकमेकांशी खूप हळूहळू बोलत असतात आणि इकडे सारंग व ऐश्वर्या यांना तर खूप आनंद होतो, परंतु जानकी व ऋषिकेश यांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की अहो असं कसं बात करताय, अहो आमची काहीच चूक नाही यामध्ये. तर आता इकडे या मॅडम बोलतात की अहो रूल्स हा रूल्स असतो शेवटी, तुम्ही जर वेळेमध्ये इथे पोहोचले असता तर आमची काय डेअरिंग होती तुम्हाला बात करायची. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की टाळ्या वाजवा, मॅडमनी अगदी निर्णय घेतला आहे, असं पण ह्या मॅडम समोर आता ही ऐश्वर्या बोलते. तर आता नाईक बोलतात की जजचा जो निर्णय आहे तोच निर्णय फायनल असणार आहे, त्यामुळे ह्या स्पर्धेमधून त्यांना बाद जे करण्यात आलेलं आहे त्यांना बादच करण्यात येणार आहे, असं पण नाईक आता सर्वांसमोर सांगतात. तर सचिन भाऊ लगेच बोलतात की नाही नाही, हे चुकीचं करताय, अहो तुम्ही जर यांना एक संधी दिली नाही तर आम्ही ही स्पर्धा होऊन देणार नाही, गावकरी बघा मग काय करायचं ते, असं म्हणत आता हे गावकरी चांगले पेटून उठतात आणि ह्या जानकी व ऋषिकेशला स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी आता खूप पेटून उठून सर्वांसमोर आरडाओरड करू लागतात. इकडे तर आता ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. मॅडम आणि जज साहेब जे असतात ते ह्या जेवढ्या शेतकऱ्यांना इतकं काय आरडाओरडा बघून खूप टेन्शनमध्ये येतात, कार कारण हे शेतकरी खूप पेटून उठलेले असतात आणि त्याच वेळेस आता इथे अगदी मारामारी होण्याची वेळ झालेली असते, खूप गोंधळ झालेला असतो, खूप ग प्रचंड गर्दी झालेली असते आणि कुणाचंच काही समजत नसतं. जानकी सर्वांसमोर बोलते की थांबा थोडंसं, आपल्या मुळशी गावाला असं कुठल्याच प्रकारचं गालबोट लागेल असं कुणी वागू नका, मला तुमच्या भावना कळतात, ह्या स्पर्धेचा निकाल तुम्हाला मान्य नाही आहे, तुम्ही नाराज आहात, परंतु किती जरी झालं तरी ही एक स्पर्धा आहे आणि स्पर्धेचे काही नियम असतात, कृपया प्लीज तुम्ही हे नियम आपण पाळले पाहिजे याची दक्षता घ्या, आरडाओरडा करू नका, असंही जानकी आता सर्वांसमोर हात जोडून रिक्वेस्ट करत असते. त्यानंतर आता इकडे अँकरजी हे या सारंग आणि आता जे काही उत्तरं दिलेली असतात ते उत्तरे सर्व अचूक आलेली असतात आणि हे आता इतके काही खुश होतात, अगदी उठून लगेच उडून उठून उड्या मारू लागतात. आणि त्यावेळेस आता अंशुमनजी बोलतात की ही जोडी आता छान प्रकारे खेळ खेळत आहे, सर्व प्रश्नांची उत्तर देत आहे, असं म्हणत आता ऐश्वर्या आणि सारंग इतके काही खुश होतात, दोघे खूप खुश होऊन एकमेकांबरोबर डान्स करू लागतात. तर अवंतिका व सौमित्र खूप रागाने यांच्याकडे बघत राहतात, जानकी व ऋषिकेश सुद्धा बघत असतात. इकडे आता नाना रूममध्ये असतात, सुमित्रा ही नानांना पिण्यासाठी थोडंसं पाणी देत असते, तेवढ्यामध्ये आजी तिथे येते. आजी लगेच या सुमित्राला लगेच बोलते की आज काय आई माहीत आहे का तुला, आनंदी आनंद गडे. तर आता सुमित्रा बोलते की नेमकं काय झालं एवढं तुला आनंदामध्ये उड्या मारत आली. तर आता आजी बोलते की अगं सारंग आणि ऐश्वर्या आजची जी काही स्पर्धा आहे ना ही जिंकणार म्हणजे जिंकणार. तिकडे आता ही सुमित्रा बोलते की काही नको बोलू, अजून स्पर्धा जिंकायची बाकी आहे. मला वाटतं की जानकी आणि ऋषिकेशच ही स्पर्धा जिंकणार आहे. तेवढ्यामध्ये आजी बोलते की खेळतील तर जिंकतील ना. अगं खूप मोठी गडबड झाली तिकडे. ती जानकी आणि केश ते वेळेवर गेलेच नाही स्पर्धेमध्ये खेळायला, त्यांना बाद करून टाकलं तर खेळतील ना ते, आता आऊट के झालेत ते, असं पण इकडे ही आजी या सुमित्राला सांगते. तर सुमित्रा खूप टेन्शनमध्ये येते. तर आजी तेथून जाते. सुमित्रा लगेच नानांना बोलते की अहो तुम्ही ऐकलं का, आता जानकी व ऋषिकेश खेळ खेळू शकणार नाही आहे, काय होऊन बसलं हे सर्व, मला तर खूप टेन्शन आलं आहे, असं पण इकडे सुमित्रा ही नानांना सांगते. आता पुढे जे काही अंशुमनजी असतात ते बोलतात की चला नंबर चारची जोडी आहे सौमित्र व अवंतिका, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आणि त्यांना समोर येण्यासाठी मी अनाऊन्स करतो, असं पण इकडे आता हे अंशुमनजी सर्वांसमोर सांगतात. तर सौमित्र व अवंतिका उठतात आणि इकडे समोरच्या मेन खुर्चीवरती येऊन बसतात. त्यावेळेस इकडे पहिला प्रश्न आता ह्या आपल्या सौमित्र व अवंतिकाला विचारतात की सिनेमाचं नाव सांगा. तर आता इकडे दोघेही बरोबर अशीही बनवाबनवी असं सिनेमाचं नाव सांगतात. दुसरा प्रश्न विचारतात की माशाचं नाव काय, तर सौमित्र व अवंतिका लगेच बोलतात की पॉम्पलेट. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. आता तिसरा प्रश्न विचारतात की पर्यटन स्थळ, तर इकडे दोघे बोलतात की काश्मीर. आता दोघे जण खूप हसतात. इकडे सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि जानकी व ऋषिकेश आपल्या स्वामीकडे बघत राहतात. चौथा प्रश्न विचारतात की फुलांचं नाव सांगा, तर आता दोघे बोलतात की सोनचाफा. आता हे उत्तर बरोबर आलेलं असतं. आता जेवढे काही प्रश्न विचारलेले असतात तेवढे सौमित्र व अवंतिकाने अगदी उत्तरे अचूक दिलेली असतात. तर आता इकडे अँकरजी बोलतो की आता तिसरी जी जोडी असते त्या जोडीला इथे अनाऊन्समेंट करतात आणि त्यांना प्रश्न विचारत असतात. ही जोडी आता छान प्रकारे टॉपरवर खेळलेली आहे. अगदी सर्व काही त्यांनी छान प्रकारे हा खेळ खेळलेला आहे. तरी पण आपण त्यांना ह्या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी आता थोडासा चान्स देणार आहे असं म्हणत आता इकडे ऋषिकेश आणि जानकी खूप खुश होतात. आता ह्या अँकरने आता ह्या आपल्या जानकी आणि ऋषिकेशला इकडे समोर अनाऊन्स करण्यात येतं आणि इकडे सर्वजण खूप टाळ्या वाजवतात, कारण सर्व शेतकरी खुश झालेले असतात. जानकी व ऋषिकेशला खेळण्यासाठी एंट्री करण्यासाठी सांगितलेली असते. त्याच वेळेस आता ऋषिकेश हा जानकीबरोबर खेळायला जाण्यासाठी तयार होत नसतो. तर इकडे जानकी बोलते की चला ना, काय झालं तुम्हाला? परंतु ऋषिकेश थोडासा नाराज असतो. ऋषिकेश काही आपल्या या जानकीबरोबर खेळण्यासाठी नकार देतो. तर इकडे जानकी आता आपलं स्वतःचं नाव लिहिते आणि ह्या खेळामध्ये साठी तयारी करत असते. तर आता ऐश्वर्या बोलते की काय सुरू आहे हे नेमकं, काहीतरी बोला ना तुम्ही, काही बोलतच नाहीये असं पण इकडे ऐश्वर्या सारंगला आणि सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता इकडे जानकीने आता त्या बॉक्समध्ये आपली चिठ्ठी लिहून टाकलेली असते. खूप काही चिठ्ठ्या त्यामध्ये असतात. अंशुमनजी बोलतात की आता यामध्ये सर्व काही चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत, उद्या फायनलमध्ये नेमकं कोण दोन जोड्या खेळणार आहे हे आपण उद्याच ठरवूयात. तर आता हा तुमचा लाडका अँकर इथेच निरोप घेतो. उद्या आपण ह्याच वेळेत आणि ह्याच ठिकाणी भेटणार आहे, तोपर्यंत चला बाय बाय असं पण इकडे अँकरजी सर्वांसमोर बोलतात. आता तेवढ्यामध्ये सर्वजण तेथून जात असतात. आपली जानकी व ऋषिकेश पण तेथून जात असतात. तर जानकी बोलते की चला आपल्याला एकतर उद्या आता खेळण्यासाठी संधी दिलेली आहे. तर आता तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या बोलते की काय कासवा, कसं कासव मागं पडलं मग. तर जानकी बोलते की बाजी पलटायला वेळ लागत नाही ऐश्वर्या, तू किती जरी गुरमीमध्ये बोलत असली ना स्पर्धा अजून संपलेली नाहीये, काही जरी झालं फायनल राऊंड मी जिंकणार आहे, बघ ह्या जानकी रणदिवेचा हा शब्द आहे असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या लगेच बोलते की अगं एवढी तोंडावर पडली तू जानकी, तरी पण तुला उड्या मारायची सवय आहेस का? जानकी बोलते की नशिबाने जरी एक दरवाजा बंद केला ना तरी देव दुसरा दरवाजा त्याच्यासाठी उघडा करतो, कळलं का? त्यामुळे तू जास्त काही आम्हाला बोलू नको. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी व ऋषिकेश इकडे देवीच्या मंदिरामध्ये येतात, तिथे हात जोडून दर्शन घेतात आणि देवी मातेला बोलतात की उद्या काही जरी झालं तरी आम्हाला ह्या स्पर्धेमध्ये जिंकायची, आमच्यावर लकी ड्रॉची जी काही स्पर्धा होणार आहे त्यामध्ये आमचं नाव येऊ दे, आमची चिठ्ठी निघू दे अशी प्रार्थना ही जानकी आता देवी मातेसमोर करत असते. आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश पण जवळ हात जोडून उभा राहिलेला असतो. दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला बोलतो की उद्या आपण या लकी ड्रॉमध्ये आपली चिठ्ठी निघेल ना, त्या जानकी ऋषिकेशची नाही निघणार ना? तर ऐश्वर्या बोलते की आपलीच निघणार आहे, कारण मी तशी सोय करून ठेवलेली आहे असंही ऐश्वर्या आता सारंगला सांगते. तर सारंग खूपच खुश होतो. त्यानंतर असं बघायला मिळतं की इकडे आता ज्यावेळेस जानकी व ऋषिकेश देवाची देवीचे दर्शन घेत असतात त्यावेळेस ही ऐश्वर्या तिथे जाते आणि त्या लकी ड्रॉच्या बॉक्समधून चिठ्ठी बाहेर काढणार तेवढ्यात अचानक लाईट जाते. त्यामुळे ऐश्वर्याला तिथे काही दिसत नाही की नेमकं चिठ्ठी आता ह्या ऋषिकेश जानकीची कुठे आहे आणि ती कशी बाहेर काढावी. तर मित्रांनो आता देवी मातेचा चमत्कार होत आपल्या जानकी व ऋषिकेशची चिठ्ठी ह्या लकी ड्रॉमधून समोर येणार का आणि आपल्या जानकीला ही खेळण्याची संधी मिळणार का हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.